स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. मला आत्महत्येचा अधिकारच काय होता? थोड्याच वेळात माझा अंतर्बाह्य देह सात्विक वृत्तींनी पुरेपूर बहरून गेला आणि पडल्या पडल्याच जेव्हा मी गवाक्षातून बाहेर बघितलं त्यावेळी मला दिसणाऱ्या आकाशखंडावर चंद्र येऊन नेमका ठेपला होता. त्याच्या चंदेरी प्रभेनं माझ्या नेत्रातून जणू अंतःकरणात प्रवेश केला. माझ्या वृत्ती उचंबळून आल्या. अंतःकरणात आनंद लहरींचं नर्तन सुरू झालं. आत्महत्येचे विचार कुठल्या कुठे विरून गेले. आनंदाचं आणि आत्महत्येचं आंतरिक वैर असावं हीच गोष्ट खरी. फत्तरांनी वेढलेल्या त्या राक्षसी कारागृहात चंद्रदर्शनाचं सुख केवढं अमोल वाटतं. चंद्राच्या कलेनुसार या गवाक्षातून त्याचं कधीमधी दर्शन घडणार. चंद्रदर्शनाची ही अपूर्वाही काही औरच असते. कारागृहात आल्यापासून कालगणिताशी माझा साराच संबंध सुटला होता. साऱ्याच बंदिवानांचा तो सुटतो. तिथी मिती बघून गवाक्षातून चंद्रदर्शन केव्हा घडणार याचं गणित कोण मांडत बसणार? अंधाऱ्या रात्री आकाशीच्या नगण्य नक्षत्रांची शोभा मला कित्येक वेळा दिसे. जी नक्षत्र आज अंदमानात उगवतात ती उद्या माझ्या मायभूमीवर उगवण्यासाठी जात असणार या कल्पनेनं कित्येक वेळा मी त्यांच्याबरोबर माझ्या देशबांधवांना मनोमन निरोप धाडलेला असे. त्या नक्षत्रांकडे बघून मी मनात म्हणत असे, तुमचा वेग रवी अश्वांप्रमाणे आहे. उद्या तुम्ही ज्यावेळी माझ्या मायभूमीच्या मस्तकी अवतीर्ण व्हाल तेव्हा माझ्या मायाबांधवांना जाऊन सांगा की तुमचा हा बंधू तुमच्यासाठी जळतो आहे, पिचतो आहे, परंतु तो खचलेला नाही, मुळीच खचलेला नाही. जेव्हा त्याची मायभूमी स्वतंत्र होईल त्याचवेळी तो आपल्या मायभूमीला वंदन करण्यासाठी परत येईल. तोपर्यंत राम राम. परंतु आता त्या चांदोबाला बघितलं आणि वाटलं त्याच्याजवळ मातृभूमीसाठी किती म्हणून निरोप सांगू. माझ्या अंतःकरणाची भाषा त्याला खचित समजेल. याच चंद्राला साक्षी ठेवून सारे प्रेमिक भावनेचा खेळ खेळत असतात. याला भावनेची भाषा समजणार नाही असं कसं होईल? गुलाबाला फूल कसं येतं आणि त्या फुलाला वास कसा येतो हा बुद्धीचा विषय नाही, तो भावनेचा विषय आहे. म्हणून तो चांदोबाला कळतो. त्याच्या कौमुदीची कविता गायली म्हणजे त्याला हृदयाची भाषा सहज समजते. त्याला हे भावभावनांचे निरोप सांगायला काय हरकत आहे?
चंद्र पुढे सरकत होता. तो दृष्टीआड व्हायच्या आतच त्याला निरोप द्यायला हवा होता. मी म्हणालो, तुझ्याजवळ खूप निरोप दिले तर तू सारेच निरोप विसरून जाशील आणि एकही निरोप पोचता होणार नाही. म्हणून तुझ्याजवळ फक्त एकच निरोप देतो. माझ्या मायदेशी जाऊन माझ्या त्या वहिनीला सांग की तुझा हा दीर मनानं खचलेला नाही, मुळीच खचलेला नाही. तुझी शपथ घेऊन सांगतो की मी मुळीच आत्महत्या करणार नाही. तिची शपथ घेतली असं मात्र सांग हं वहिनीला, म्हणजे तिचा विश्वास पटेल. चंद्र दृष्टीआड गेला. कोठडीवर पुन्हा अवकाळा पसरली. परंतु आता माझ्या मनात आत्महत्येचे विचार तरी येण्याची शक्यता होती का? मी माझ्या वहिनीची शपथ घेतली होती ना. कोलू फिरतच होता आणि बारी मला छळतच होता. फटक्यांच्या शिक्षेच्या निषेधार्थ नानी गोपाळनं प्रायोपवेशन सुरू केलं. मी त्याला खूप सांगून पाहिलं. एकदा तर मी त्याला म्हणालो, अरे तुला मरायचंच असेल तर शत्रूला मारून मर. शत्रूला मारून पुरणारा तोच खरा वीरपुरुष असतो. असा पिचत का मरतोस? नानी गोपाळ काकुळतीनं म्हणाला, तुमचं म्हणणं मोडणं जीवावर येतं, पण काय करू? या राक्षसांसमोर आपली शक्ती थिटी पडते. म्हणून आपण जीव द्यायचा? काय होणार आहे त्यांचं? ते राक्षस आहेत तिथेच राहतील आणि आपण मात्र फुकाफुकी मरून जाऊ. फुकटचं मरण पत्करायचं होतं तर इथे आलास कशाला? कशाला बॉम्ब टाकलास त्या गोऱ्याच्या मोटारीवर? नानी गोपाळ यावर उद्विग्नपणाने म्हणाला, खरं आहे तुमचं, पण करणार काय? इथेही जवळ बॉम्ब असता तर या बारीवर टाकला असता. मग थोडा वेळ थांबून तो पुढं म्हणाला, काय सांगू एक एक गोष्टी. परवा तो बारीबाबाचा खास पठाण वॉर्डर मिर्झा खान मला आंघोळीसाठी नेण्यासाठी आला आणि खसकन त्याने माझे केस ओढून मला उठवलं. ओरडून म्हणाला, एक काफर है साला, इसकी चोटी उखाडना चाहिए. हा हिंदू आहे साला, याची शेंडी उपटली पाहिजे. माझे केस त्यानं जोरानं ओढले. मी तळमळून ओरडलो तर पाठीत एक दांडकं घातलं. सावरकरजी, कसं सहन करणार हे सारं? वाटतं उपास करून संपवून टाकावं हे सारं. या यातना खरंच सहन होत नाहीत. मी त्याला निक्षून म्हणालो, मरायचंच असेल तर असा व्यर्थ का मरतोस? तू सोसलेल्या या यातनांचा तुझ्या देशावर आज ना उद्या परिणाम होईलच होईल, आणि देशावर न झाला तरी तुझ्या शत्रूवर तर खासच होईल. मग उगाच कुत्र्याच्या मोलानं का मरतोस? तुला फाशी देऊ नये किंवा तुला ठार मारू नये अशी दया तुझ्या शत्रूला कधी आली होती का? मग त्यांना जे हवं ते स्वतःच्या हातानं का करतोस? समरांगणात शत्रूशी दोन हात करता करता मर, पण हे असं पराजयाचं मरण पत्करू नकोस नानी.
शत्रूच्या प्रहारानं जेव्हा तू मरशील तेव्हा तुझे देशबांधव सुडानं पेटून उठतील आणि म्हणतील, या आमच्या कोवळ्या पोराला इंग्रजांनी ठार केलं, आता आम्ही या त्यांच्या साम्राज्याला नख लावल्याशिवाय राहणार नाही. नानी, मरू नकोस, असा फुकाफुकी मरू नकोस. मी म्हणूनच त्याला हा उपदेश केला. मी स्वतः त्या यातना भोगत होतो. माणसाला या यमयातना असह्य न झाल्या तरच नवल. नानी गोपाळ वैतागून गेला. यातना सहन करून वेडापिसा झाला. ते कोवळं पोर किती सहन करणार? त्यानं आपला उपवास चालूच ठेवला. त्याला बळानं नाकातोंडातून अन्न घालत असत तेव्हा तर त्याचे हाल बघवत नसत. मरणप्राय यातना द्यायच्या आणि पुन्हा जगण्यासाठी नाकातोंडातून अन्न कोंबायचं, हा कुठला न्याय होता कुणास ठाऊक. शत्रू जर आपल्या मरणानं मरत असेल तर त्याला मरू द्यायचं का जगवायचं? परंतु अंदमानातील सारेच व्यवहार असे उरफाटे होते. बंदिवानांनी यमयातना सोसायच्या हा कायदा होता आणि त्या यातना सोसत त्यांना जगलंच पाहिजे हाही कायदा होता. नानी गोपाळनं उपोषण सोडावं म्हणून मी उपोषण सुरू केलं. बारीबाबा हादरला, पण त्यानं तसं उघड रीतीनं मुळीच दाखवलं नाही. एके दिवशी संध्याकाळी तो माझ्याकडे सहज म्हणून आला. त्याच्याबरोबर त्याची मुलगी ल्युसी ही मुद्दाम माझी भेट घेण्यासाठी आली होती. माझ्या मार्सेलिसच्या पराक्रमामुळे तिला माझ्याविषयी कुतूहल निर्माण झालं होतं हे बारीबाबानंच मला सांगितलं होतं. माझी तिच्याशी ओळख करून देताना बारीबाबा म्हणाला, तुला पाहायचे होते ना सावरकर, बघून घे, अगदी पोटभर. असं म्हणून बारीबाबा स्वतःच्या विनोदावर खुश होऊन हसला. पण ल्युसी मुळीच हसली नाही. उलट तिच्या पिंगट नेत्रात गांभीर्य दाटून आलेलं दिसलं. माझी ओळख करून दिल्यानंतर तिनं मला दुरूनच हात उचलून अभिवादन केलं आणि मनाशी ती पुटपुटली, What man has made of man. तिच्याकडे हसत बघून मी म्हणालो, वाह, या इथे तर माझी सर्वात चांगली व्यवस्था आहे. मी बॅरिस्टर आहे ना. I am happy, really very happy. मजेत आहे मी. ल्युसी चिडून म्हणाली, असाल तुम्ही मजेत, हा झाला तुमच्या मनाचा धर्म. पण यांना काही आहे का त्याचं? अरे रे, काय तुमचे कपडे? अंगावर गाऊन घालून ऐटीत जाताना मी माझ्या देशात बॅरिस्टर लोकांना पाहिलंय. काय तुमची ही अवस्था? कुणी केली ही अवस्था? तरीही मी हसत म्हणालो, तसे ऐटीत जाणारे बॅरिस्टर तुम्ही तुमच्या देशात पाहिलेत, पण ते सारे पोटार्थी बॅरिस्टर. पण आम्ही आमच्या देशाची वकिली करायला गेलो म्हणून आमच्या अंगावरून गाऊन उतरला आणि अंगावर हे गोंडपाट चढलं. आणि थोडा वेळ थांबून मी पुढं म्हणालो, आणि कुणी केली ही अवस्था या प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर आपल्या या पिताजींना विचारा.
यावर बारीबाबा झटकन म्हणाला, मी तरी काय करणार? कायद्याप्रमाणे मला वागावंच लागतं. आपल्या पिताजींकडे बघत ल्युसी म्हणाली, You are a stickler for law. इतकं काटेकोर वागून नाही चालत. माणसा माणसात फरक करावा लागतो. आणि माझ्याकडे बघून ती म्हणाली, Excuse me, Mister Savarkar, sorry to see you like this. खरंच तुम्हाला असं बघून फार वाईट वाटलं. तिच्या पाठीत एक धपका घालून बारीबाबा म्हणाला, You are sensitive, Lucy. इतकं कळवळून आम्हाला कसं चालेल? उद्याच मायदेशी परतावं लागेल. मग बारीबाबानं आपलं घोडं पुढं दामटलं. तो माझ्याकडे बघत म्हणाला, सावरकर, तुम्ही आता उपवास सोडावा हे बरं. त्या भिकारड्या पोरासाठी तुमच्यासारख्या मोहऱ्यानं उपवास करावा हे आपल्याला तरी पटत नाही. मी उसळून म्हणालो, देशासाठी झिजतो तो कधीच भिकारडा असत नाही बारीबाबा. That's right. किती बरोबर बोललात सावरकर. मी पप्पांना नेहमी हेच सांगते. ल्युसीचं बोलणं मध्येच थांबवून बारीबाबा तिला दटावून म्हणाला, यासाठीच मी तुला यांच्या भेटीला आणणार नव्हतो. मध्ये मध्ये बोलायचं नाही असं मी तुला सांगितलं होतं ना, मग? पण मी कुठे ते मान्य केलं होतं? नागरिकांचे मूलभूत अधिकार मी थोडीच सोडून देणार होते. भाषण स्वातंत्र्य हे प्रत्येकालाच असतं, नाही का हो सावरकर? असं म्हणून ती हसली. तेव्हा खवचटपणानं बारीबाबाकडे बघत मी म्हणालो, हे यांना विचारा, आम्हाला भाषण स्वातंत्र्य नाही एवढी गोष्ट मात्र खरी. बारीबाबा ठासून म्हणाला, होय खरी आहे, गुलामांना कधीच भाषण स्वातंत्र्य नसतं. मीही तेवढाच जोरात म्हणालो, म्हणून तर आमचा लढा चाललाय. नुसत्याच भाषण स्वातंत्र्यासाठी नाही तर प्रत्येक प्रकारच्या स्वातंत्र्यासाठी, आणि आम्ही आमचं स्वातंत्र्य मिळवणारच. ल्युसीच्या डोळ्यात चमक दिसली. यापुढे असं संभाषण चालू ठेवण्यात फारसा अर्थ नाही हे जाणून बारीबाबा म्हणाला, ठीक आहे, तुम्ही उपवास सोडत नसाल तर तुम्हालाही बळानं अन्न घालावं लागेल. अजून ऐका माझं, तुमच्या हिताचंच मी बोलतोय आणि तुमच्या हिताचंच मी नेहमी करतो. यावर बारीबाबा म्हणाला, ठीक ठीक, मी माझं कर्तव्य केलंय आणि मीही माझं. या माझ्या बोलण्यावर लुसी म्हणाली, सावरकर, मी तुम्हाला नेहमी भेटणार आहे. I am going to see you often. भेटूया आपण. बारीबाबा जोरात म्हणाला, मी भेटू दिलं तर ना?
परंतु बारीबाबाच्या या बोलण्यात काहीच तथ्य नव्हतं. ल्युसी ही बारीबाबाची एकुलती एक लाडकी मुलगी होती. बारीबाबानं तिला कितीही विरोध केला असता तरी ती मला भेटणारच होती. जाताना माझ्या प्रकृतीविषयी तिनं चौकशी केली. मी म्हणालो, माझी प्रकृती बरी नाही. माझं दुखणं बहुधा क्षयावर जाईल असं दिसतंय. आपल्या वक्षांवर दोन्ही हात मुडपून ती घाबऱ्या घाबऱ्या म्हणाली,
Oh no, God forbid. You must look after yourself. You must take good nourishing food.
खरंच तुम्हाला पौष्टिक अन्नाची फार फार गरज आहे. मी तिच्याकडे बघून हसत म्हणालो, मग इथे आम्हाला चांगलंच पौष्टिक अन्न मिळतं की. आमच्या अन्नात पौष्टिक साप सुरळ्या, गोमा असं खूप खूप असतं. खोटं वाटत असेल तर विचारा की या आपल्या पप्पांना. यावर पाय आपटीत बारीबाबा निघून गेला. आपल्या अंगावर शहारे आल्याप्रमाणे करून ल्युसीही मला अभिवादन करून त्याच्या पाठोपाठ निघून गेली. मागे उरलो मी आणि माझ्या सोबतीला 50 वर्षांची ती शिक्षा. कोलू फिरतच राहिला. मी उपवास करीतच राहिलो. कालचक्र फिरतच राहिलं. फिरत नव्हता तो बारी. त्याचं शिक्षासत्र सुरूच होतं. त्या सत्रात बंदिवान भरडून निघत होते, पण ठामपणानं उभे राहिलेले होते. त्या गडबडीतच मला क्षयाची भावना जडली. मला वाटू लागलं की माझा देहकाल जवळ आला. पंचमहाभूतांचं देणं आज ना उद्या द्यावंच लागतं. मग त्यासाठी तुम्ही मनानं सिद्ध असा वा नसा, हे ऋण एक ना एक दिवस फेडावंच लागतं. मी तर जन्मापासूनच मृत्यूच्या छायेत वावरत होतो आणि आता तर काय, मला क्षयाची भावना झाली होती. मी अंथरुणाला पुरता खिळलो तेव्हा माझ्या कपाळीचा कोलू सुटला. संप सुरूच होता, कोलू फिरतच होता. कित्येकांना आढाबेडीची शिक्षा मिळत होती. कित्येक जण हातकडीत लोंबकळत होते. उरलेल्यांना साखळबेडी मिळत होती. परंतु कुणीही हार जात नव्हतं. संप सुरूच होता. अखेर बंदिवानांचं गाऱ्हाणं भारताच्या तटावर जाऊन आदळलं. त्यावेळी गृहमंत्री जागे झाले. सर रेजिनॉल्ड क्रॅडॉक यांनी अंदमानाचं प्रस्थान ठेवलं. प्रत्यक्ष गृहमंत्र्यांना आपली गाऱ्हाणी सादर करण्याचा बंदिवानांनी चंग बांधला. सर साहेबांची आणि बंदिवानांची भेट घडवून न आणण्याचा अधिकार वर्गानं निर्धार केला. परंतु माझी आणि सर साहेबांची अखेरीस भेट झालीच. माझी प्रकृती त्यावेळी अगदी क्षीण झाली होती. माझ्याकडे सहानुभूतीनं बघत सर साहेब म्हणाले, काय दुर्दशा करून घेतलीत आपली मिस्टर सावरकर, अगदी आपल्या हातानं.
मी म्हणालो, सर साहेब, दुर्दशा झाली ही खरी, पण ती माझ्या हातानं नाही, आपल्या हातानं. सर क्रॅडॉक म्हणाले, अजून वेळ गेलेली नाही. तुम्ही तयार असाल तर वाटेल त्या हुद्द्याची, वाटेल त्या पगाराची तुम्हाला सरकारी नोकरी देतो. मी म्हणालो, सर साहेब, आभारी आहे आपला. नोकरीच करायची असती तर यापूर्वीच आपल्याकडे आलो नसतो. नोकरीचे इतके दिवस वाया कशाला घालवले असते? तुम्हाला काही करायचंच असेल तर एकच करा, आम्हाला चांगलं अन्न पाणी द्या, राजबंदिवानांच्या साऱ्या सोयी सवलती द्या. सर साहेब कळवळून म्हणाले, मिस्टर सावरकर, व्यक्तिशः तुमचं मोठेपण आम्हाला मान्य आहे. आम्ही तुम्हाला वाटेल त्या सवलती देऊ, अगदी सुखात ठेवू. तुम्ही संपातून अंग काढून घ्या. इतरांच्या कटकटी हव्या आहेत कशाला? अहो, सिंहाच्या कळपात इतर शेळ्या हव्या आहेत कशाला? त्यांनी केलेल्या स्तुतीनं मुळीच भाळून न जाता मी म्हणालो, सर साहेब, साऱ्यांनाच पोट सारखंच असतं, पण डोकं, सिंहाचं डोकं का शेळीला असतं? सिंहाची काळजी सिंहानं करावी, शेळ्यांची काळजी शेळ्यांनी घ्यावी. सर साहेब, प्राणीसृष्टीत देखील हा न्याय लागू पडणार नाही. राजानं साऱ्यांचीच काळजी घ्यायला हवी. माझ्या या बोलण्यावर सर क्रॅडॉक म्हणाले, प्राणीसृष्टीतलाच हा न्याय आहे. बळी तो कान पिळे, खरं ना? मी एकदम म्हणालो, अलबत, बळीनं कान पिळला म्हणजे क्वचित प्रसंगी स्वतः बळीलाही श्रीमुखात खायची पाळी येते. हे बोलताना मी बारीबाबाकडे बघत होतो. परमानंद नावाच्या पोरानं बारीच्या श्रीमुखात भडकावून दिली होती ही गोष्ट बारी विसरला नव्हता. माझी दृष्टी चुकवून बारीबाबा दुसरीकडे बघत राहिला.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि.